महिला आयोगाच्या विरोधात आवाज उठवला तर महिलांच्याच विरोधात गुन्हा दाखल करणार महिला आयोग पहिल्यांदाच बघितला. तृप्ती देसाई. रुपाली चाकणकरांवर बलात्कार पीडित महिलेनं आर्थिक आरोप केल्यानंतर त्यांची प्रतिमा मलिन होत असेल तर महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी पीडित महिलांना न्याय न देता महिला आयोगाचीच प्रतिमा मलिन केली आहे आणि याबाबत आता आम्हाला सगळ्यांना त्यांच्यावरच गुन्हा दाखल करायला हवा. याबाबत आता पीडित महिलासुद्धा हे सगळे पुरावे घेऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे आणि पीडित महिलेने सुद्धा व्हिडिओद्वारे एक प्रतिक्रिया दिलेली आहे. SANGLIत 28 मे रोजी झालेल्या पत्रकार परिषदेनंतर या पीडितेला न्याय देणे गरजेचे होते, परंतु पीडितेला न्याय देण्याऐवजी त्या पीडितेवरच गुन्हा दाखल करायला लावायचा आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आमच्यासारख्या महिला पुढे आल्यावर आमचा आवाज बंद करण्यासाठी आमच्यावरही गुन्हा दाखल करायचा, असा पहिलाच महिला आयोग आम्ही बघितला आहे. पीडित महिला वारंवार महिला आयोगांची, महिला आयोगाच्या अध्यक्षांची भेट घेऊन तिला न्याय मिळाला नाही, परंतु हे तिने सर्व येऊन मला सांगितलं आणि जाहीरपणे सत्य परिस्थिती मांडली. याचा मनात राग धरून चाकणकर यांनी हा गुन्हा दाखल करायला लावला आहे. आता मी लवकरच या संदर्भात मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असल्याचं सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी सांगितलं आहे.
SANGLIतील कडेगाव पोलीस स्टेशनमध्ये एक बलात्काराचा गुन्हा दाखल झालेला होता आणि त्यातील जी पीडिता आहे, ज्या पीडितेवर एका पोलीस निरीक्षकाने बलात्कार केला, त्या संदर्भामध्ये राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर आणि माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी तो गुन्हा पोलीस निरीक्षकाचा मागे घेण्यासाठी पीडितेला 1.5 कोटीची ऑफर दिली आणि काही पोलिसांनी मिळून तिला 4 दिवस किडनॅप केलेलं होतं, असा पीडितेने जो आहे तो पत्रकार परिषदेत आरोप केला. आणि ती पत्रकार परिषद जी आहे त्याला मी उपस्थित होते, कारण माझ्याकडे त्या पीडितेची लेखी तक्रार आलेली होती. महिला आयोगाच्या अध्यक्षाच अशा पद्धतीचा जर त्रास देत असतील तर निश्चितच महिला आयोगाच्या अध्यक्षा आणि देशमुखांवर कारवाई करावी अशी मी मागणी केलेली होती. आणि याची दखल घेऊन पीडितेला न्याय देण्याऐवजी आता त्यांनी महिला आयोगाने महिला आयोगाच्या सदस्य सचिवांना पाठवून ज्या पीडितेने आवाज उठवला आणि ज्या पीडितेला आम्ही न्याय देण्यासाठी आवाज उठवला, आमच्या दोघींवरच जे आहे तो महिला आयोगाने गुन्हा दाखल केलाय. म्हणजे महिला आयोग हा महिलांच्या अन्यायासाठी लढणार आहे, पण महिला आयोग आता हा महिलांवरच गुन्हा दाखल करायला लागलाय, जो महिलांच्या बाबतीत जे आहे तो आवाज उठवतोय. आणि चाकणकरांच्या विरोधात जी पीडित महिला आली तिच्या बाजूने मी उभी राहिले म्हणून त्यांनी मनात राग धरलेला आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की चाकणकरांची प्रतिमा आर्थिक आरोप केल्यामुळे मलिन झाली. आओ रुपालीताई चाकणकर, तुम्ही महिला आयोगाची प्रतिमा कितीतरी मलिन केली आहे, तुमच्यावर आता आमच्या सगळ्यांनी गुन्हा दाखल केला पाहिजे. म्हणजे पीडितेचा जो आवाज उठवतोय त्यांचं तोंड बंद करण्यासाठी असे खोटे नाटे गुन्हे जे आहेत ते महिला आयोगामार्फत दाखल केले जातात, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
2020मध्ये कडेगावच्या तत्कालीन पोलीस निरीक्षक विपिन हसबनीस याने मला स्पर्धा परीक्षेच्या मार्गदर्शनाच्या निमित्ताने घरी नेऊन माझ्यावरती बलात्कार केला होता, माझ्यावरती लैंगिक अत्याचार केले होते आणि ह्या प्रकरणी मी कडेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. आणि ह्या संदर्भात राज्यभर आंदोलन सुरू झाले तेव्हा तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी मला सह्याद्री अतिथीगृहावरती बोलवून गुन्हा पाठीमागे काढून घेण्यासाठी दबाव टाकला आणि मला ते बोलले की तू गुन्हा पाठीमागे काढून घे, आमच्या एका पोलीस अधिकाऱ्याला वाचव आणि तुला आम्ही तुझी काहीतरी आम्ही तुझं पुनर्वसन करतो, तुला 1-1.5 कोटीची आम्ही मदत करतो वगैरे असं मला आश्वासन दिले. नंतर मला त्यांनी SANGLI डांबून ठेवले एका हॉटेलला आणि गुन्हा पाठीमागे काढून घ्यायला लावला, परंतु मला कुठलीही आर्थिक मदत देण्यात आली नाही किंवा माझे काही पुनर्वसन करण्यात आली नाही आहे. उलट मला त्या अधिकाऱ्याकडून वारंवार त्रास होत आहे. तसेच ह्या संदर्भात मी माझ्यावरती झालेल्या अन्यायाबाबत मी 28 मे रोजी SANGLI येथे भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्तीताई देसाई यांना मी न्याय मागण्यासाठी त्यांच्याकडे गेले. नंतर मी तिथे पत्रकार परिषदेत माझ्यावरती जो काही अन्याय झाला आहे त्याबद्दल मी वाचा फोडली आणि मी त्यांच्याकडे न्याय मागितला. तर ह्या संदर्भात मी त्यांना तृप्तीताईंना बोलले की मला महिला आयोगाकडे मी वारंवार मला न्याय भेटण्यासाठी मी अर्ज केले आहेत, ईमेल केले आहेत, परंतु मला काही न्याय भेटत नाही आहे. महिला आयोगाकडून काहीही न्याय भेटत नाही आहे. मी स्वतः रुपालीताई चाकणकर यांना 8 ते 9 वेळा मुंबई येथे भेटले आहे, पुणे येथे भेटले आहे, परंतु मला काहीच न्याय भेटलेला नाही आहे आणि मला आत्ता तरी तुम्ही न्याय द्या म्हणून मी तृप्तीताईंना भेटले आहे. आणि ह्या संदर्भात 3 जुलै रोजी राज्य महिला आयोगाच्या सदस्य सचिव डॉक्टर पद्मश्री बनाडे यांनी SANGLI मध्ये विश्रामबाग येथे येऊन जो काही तृप्तीताई देसाई यांच्यावरती गुन्हा दाखल केला आहे की गुन्हा दाखल केला आहे, तर हे खरंच निंदनीय बाब आहे आणि हे चुकीचं आहे. जर आम्हाला महिला आयोग न्याय न देता जर आमच्यावरतीच गुन्हा दाखल करत असेल तर महिलांनी न्याय मागायचा कोणाकडे? हेच खूप म्हणजे हे आहे, लाजिरवाणी बाब आहे ना. आणि ह्या संदर्भात मी लवकरच माननीय गृहमंत्री devendrafadnavis साहेबांना भेटणार आहे.